मुसळधार पावसानं पुणे शहरात हाहाकार माजवलाय. सिंहगड रस्त्यावरील आनंदनगर परिसरातील एकता नगर इथं ओढ्याचे बॅकवॉटर शिरल्यानं अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पुणे महानगरपालिका आणि अग्निशामक दलानं तातडीनं कारवाई सुरू केली आहे. खडकवासला धरणातून मुठा नदीत विसर्ग वाढवण्यात आल्यानं परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. एकता नगरमधील अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्यानं रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. खडकवासला धरणातून मुठा नदीत विसर्ग वाढवण्यात आलाय. उपविभागीय अभियंता मुठा कालवे उपविभाग स्वारगेट यांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी दहा वाजता विसर्ग पस्तीस हजार तीनशे दहा क्युसेकवरून एकोणचाळीस हजार एकशे अडतीस क्युसेक इतका वाढवण्यात आला आहे. पाण्याच्या पातळीवर लक्ष ठेवून आवश्यकतेनुसार यात बदल होऊ शकतात. यामुळे नदीकाठच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. पुणे महानगरपालिकेनं नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि नदीकाठच्या भागात न जाण्याचे आदेश दिले आहेत. पाण्याची पातळी वाढत असल्यानं नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावे. आपत्कालीन परिस्थितीत शंभर किंवा एकशे आठ वर संपर्क साधावा, असं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.